अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे पैसा न टिकणे. बऱ्याच लोकांकडे पैसा खूप येऊन जातो पण तो टिकत नाही. बऱ्याच लोकांच्या आयुष्यात पैशांचं सुख नाही. ते खूप कष्ट करतो, मेहनत करतोय, पण तरीही मनासारखा हवा तितका पैसा आमच्या घरात येत नाही. घरात सतत आजारपण आहे, घरात क्लेश कलह असतात, घरामध्ये सतत कर्ज घ्यावं लागतं. बघा, जर तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर तुमच्या घरात अवलक्ष्मी आहे, तुमच्या घरामध्ये नकारात्मकतेचं प्रमाण जास्त आहे. पैसा तुमच्या घरात काही केला जरी येत नसेल तर समजून जा की तुमच्या घरात वास्तुदोषसुद्धा आहे. जेव्हा घरात वास्तुदोष असतो, अवलक्ष्मी, नकारात्मक शक्ती खूप जास्त असते, तेव्हा पैशांची अडचण सतत आपल्या घरात राहते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घराकडे पैसा आकर्षित करण्यासाठी, असलेला किंवा आलेला पैसा टिकण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अगोदर छोटे छोटे उपाय सांगते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला महत्त्वाचा उपाय सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, गुरुवारचा दिवस. गुरुवारचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा दिवस आहे. गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा केली तर त्या ठिकाणी द्विगुणित लक्ष्मी प्रसन्न राहते, चहूबाजूने लक्ष्मी खेचून येते. अशा घरात नेहमी लक्ष्मी स्थिर होते. म्हणून गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात, तुमचं जे देवघर आहे त्या देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल त्या माता लक्ष्मीच्या समोर संध्याकाळी किंवा सकाळी, सकाळी करत असाल तर 6-6:30च्या दरम्यान आणि संध्याकाळी जरी करत असाल तरी 6-6:30च्याच दरम्यान जो लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग असतो याच वेळात तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर एक मातीची पंटी ठेवायची आहे. त्या मातीच्या पंटीमध्ये तुम्हाला भीमसेनी कापराचे 2-4 तुकडे ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती 2 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. 2 लवंगांच्या वरती गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. हा तुपाचा, लवंगांचा आणि भीमसेनी कापराचा धूर माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे आणि त्याच्यासोबत आपली जी इच्छा असेल आर्थिक, ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे. संपूर्ण हा धूर माता लक्ष्मीला अर्पण करत असताना माता लक्ष्मीचं स्मरण किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. प्रत्येक गुरुवारी ही सेवा तुम्ही केली, कमीत कमी एक 3 महिने, 3 महिने ते 6 महिने तुम्ही ही सेवा जर केली तर तुमच्या घरात असणारा कितीही मोठा वास्तुदोष असेल तो दूर होईल. घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल.
आता दुसरा छोटा उपाय तुम्हाला मी सांगते. घरात खूप नकारात्मक शक्ती आहे, सतत क्लेश कलह होतात, घरात एकही रुपया टिकत नाही, खूप आजारपण आहे, कुणीतरी घराला श्राप दिलाय किंवा कुणीतरी घरात कुणाची तरी नजर लागली, घरातली लक्ष्मीच कुणीतरी बांधली आहे, अशी अवस्था असेल तर हा दुसरा उपाय करा. जेव्हा तुम्ही मंदिरात जाल, कुठल्याही मंदिरात, जेव्हा तुम्ही कुठल्याही मंदिरात जाल तेव्हा देवांच्या समोर वाहिलेली जी फुलं असतात ती फुलं घरी आणायची. एक 4-5 फुलं घरी आणायची. ही फुलं थोडीशी उन्हात सुकवायची किंवा तव्यावर सुकवायची. फुलं थोडीशी सुकली की त्याची पावडर तयार करायची. आता ही तयार केलेली पावडर एका डबीत ठेवा. प्रत्येक गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या समोर कापूर पेटवून त्या कापरामध्ये ही पावडर टाका. याचा धूर देवघरात, घरातल्या 4 कोपऱ्यांना, उंबरठ्याच्या समोर सगळ्या ठिकाणी फिरवा. घरात असणारी नकारात्मक शक्ती क्षणात घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये कुठलीही बांध कुणी घातलेली असेल किंवा घरामध्ये कुठल्याही वाईट शक्तींचा वास असेल ते सगळं नष्ट होईल. हा उपायसुद्धा तुम्ही गुरुवारी करू शकता किंवा गुरुवारपासून सलग तुम्ही 10, 11, 12 दिवस, जेवढे दिवस तुम्हाला शक्य तेवढे दिवस तुम्ही करू शकता. आता तिसरा उपाय सांगतेय. ज्यांच्या घरामध्ये खूप कर्ज आहे, काही केलं तुमचं कर्ज कमी होत नाहीये, त्यांनी प्रत्येक गुरुवारच्या दिवशी देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो जे काही असेल तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. त्या दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची, फुलवालं लवंग घालायचं आणि त्याच्यासोबत 5 हळकुंड, बघा हळदीचं कुडं, 5 हळकुंड लाल धाग्यात बांधायचे आणि त्याची माळ करायची. 5 हळकुंडांची माळ आपल्या उजव्या हातात ठेवायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, श्री सुक्तमाचं 7 वेळा पठण करायचं. फलश्रुती नका म्हणू, 7व्या वेळीच फलश्रुती म्हणा चालेल. 7 वेळा <clears throat> तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्तम 7 वेळा म्हणून झाल्यानंतर ही हळकुंडाची माळ तुम्हाला माता लक्ष्मीच्या गळ्यात अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला घातलेली 5 हळकुंडांची माळ तुम्हाला काढायची आहे आणि ही आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. ठीक आहे. बघा, हा उपाय नेहमी करायची गरज नाही, फक्त एकाच गुरुवारी हा उपाय करा. तुमचे धनाचे प्रश्न सुटत जातील, कर्जाची समस्या दूर होईल, पण ते हळकुंडांची माळ आपल्या तिजोरीतून हलवायची नाही. जोपर्यंत कर्ज नील होत नाहीये, पैसा मनासारखा येत नाहीये, तोपर्यंत ते हळकुंड आपल्या तिजोरीमध्ये आपल्या पैशांच्या जागी, सोन्याच्या जागीच ते ठेवून द्यायचं. आता मी तुम्हाला आजचा अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने माझ्या आयुष्यात मला लाभ झाला, ज्या उपायाने माझे आर्थिक प्रश्न सुटले, तोच उपाय मी आता तुम्हाला सांगत आहे. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी, आता हा उपाय मी तुम्हाला लेट सांगत आहे आणि व्हिडिओ थोडासा लेट झालेला आहे, तुम्ही पुढच्या गुरुवारी करू शकता. गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी प्राप्तीच्याच वेळी 6 ते 6:30 या वेळात काय करायचं, एक छान नारळ घ्यायचा.
पाणीदार साला सगट, खूप साला नको, थोडी सालं काढायची. छान एक नारळ घ्यायचा, स्वच्छ पाण्याने धुवायचा. हा नारळ देवघराच्या समोर ठेवायचा. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर ठेवायचा आणि त्या नारळाला 21 लवंगांची माळ घालायची. फूलवाले 21 लवंग घ्यायचे, ते लाल रंगाच्या धाग्यामध्ये गुंफायचे, त्याची माळ तयार करायची. आता डबल टिबल जेवढी जमेल तेवढी त्या नारळाला तुम्हाला बांधायची आहे. शेवटी तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे. 21 लवंगांची माळ तुम्हाला नारळाला बांधायची आहे आणि हा नारळ देवघराच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. या नारळाला हळदी कुंकू अर्पण करायचं. थोडं हळदी कुंकू, थोडे अक्षद्या, धूप दीप दाखवायचं आणि त्याच्यानंतर त्या नारळावरती उजवा हात ठेवायचा. समजा हा नारळ आहे, त्या नारळावरती आपला उजवा हात ठेवायचा. माता लक्ष्मीला आपली जी काही आर्थिक परिस्थिती असेल, जे काही आर्थिक दारिद्र्य असेल, गरिबी असेल, ते माता लक्ष्मीला सांगायचं आणि त्याच्यानंतर तिथे बसून 7 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम 7 वेळा म्हणायचं. माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगून त्यानंतर काय करायचं, 21 लवंगांची माळ घातलेला हा नारळ तिथून त्या प्लेटमधून उचलायचा. लाल रंगाचं मोठं एक कापड, ब्लाऊज पीस वगैरे घेऊ शकता, त्याच्यामध्ये हा नारळ ठेवायचा, त्याला गाठ मारायची, कापडाला गाठ मारायची आणि हा जो नारळ आहे हा नारळ तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. आपलं तांदळांची टाकी असते मोठी, तांदळाचा साठा, त्या तांदळाच्या टाकीत टाकू शकता. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावू शकता किंवा घराच्या मध्यभागी तुम्ही लावू शकता. ज्या ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो, जिकडे लक्ष्मी नेहमी स्थिर असते, अशा ठिकाणी तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे. आता हा किती दिवस ठेवायचा, तर जोपर्यंत तुमची जी काही आर्थिक चणचण आहे ती कमी होत नाही, जोपर्यंत तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवा तितका पैसा येत नाही आहे, तोपर्यंत ते नारळ तसंच ठेवायचं. ज्या दिवशी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, ज्या दिवशी तुमच्याकडे लक्ष्मी मनासारखी येईल, पैसा येईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होतील, त्या दिवशी हा नारळ तुम्हाला त्या ठिकाणाहून बाहेर काढायचा आहे. या नारळाला घातलेली 21 लवंगांची जी माळ आहे ही कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात नेऊन तिथे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे आणि तो जो नारळ आहे तो सुद्धा माता लक्ष्मीच्या मंदिरात नेऊन तिथे फोडायचा आहे आणि त्या नारळाचा काहीतरी गोड प्रसाद करून घरातल्या सगळ्या सदस्यांनी खायचा आहे. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्या आयुष्यात तुमच्या नशिबात नसलेलंही पैशांचं सुख तुम्हाला लाभेल, कर्ज कमी होईल, आर्थिक चणचण कमी होईल आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.